नमस्कार, मी वर्षा. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत. आपण गुढीला बांधतो ती गाठी घरी बनवता येते, ती कशी बनवतात ते आपण बघूया. तर एक भांडं गरम करत ठेवायचं, त्याच्यात एक वाटी साखर घालायची, एक वाटीचंच प्रमाण घेतलं आहे मी, आणि त्याच्यात एक चमचा पाणी घालायचं आणि त्याचा पाक बनवून घ्यायचा. पाक घट्ट बनवायचा आहे, एकदम घट्ट, जो असा थेंब थेंब पडला पाहिजे भांड्यामध्ये ग्ला चमच्यानून टाकताना. एवढा घट्ट झाल्यानंतरच त्याला आपण ताटात घ्यायचा आहे काढून. म्हणजे काढायचा म्हणजे डायरेक्ट ताटाला तूप लावून घ्यायचं, त्याच्यात दोरा ठेवायचा, जसं आपण गाठीचा दोरा आणतो ना, दोऱ्याला बांधलेली गाठी तसा, आणि मग हे असं घालून घ्यायचा. हा एकदम पातळ होता, लगेच लगेच काढल्या काढल्या मी घातल्यामुळं असा पातळ पडत होता, पण दुसऱ्या ताटात पडताना एकदम छान पडला आहे आणि तो निघालाही खूप सुंदर आहे. छान होतात त्याच्या गाठी. हे पहा, मी असा दुसऱ्या ताटात घातला आहे, तो बघा किती छान झाला आहे. एकदम घट्ट झाला होता तो आणि तो छान पडत होता आणि असा मस्त सुकल्यानंतर असा पांढरा दिसतो आणि असं आपण काढतो ना तेव्हा अगदी अलगद निघतो, कारण की खाली मी भरपूर तूप लावलं होतं, चिटकला नाही. असा मस्त होतो, नक्की करून बघा आणि मला सांगा तुमचा कसा झाला. Thank you.